नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आजचा चर्चेचा विषय आहे तो म्हणजेच रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी परवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची औंध येथे भेट घेतली आणि संपूर्ण मीडियामध्ये एकच चर्चा सुरू झाली, ती म्हणजेच शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षात प्रवेश करणार का? तर यावर आपण आज विश्लेषण करणार आहोत. नक्की सुनील भैयांच्या मनात काय आहे आणि नक्की सध्याचं काय वातावरण आहे आणि ते नक्की काय निर्णय घेतील. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. सुनील माने राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रमुख चेहरा सातारा जिल्ह्यातील असलेला हे का हा कार्यकर्ता पंचवीस वर्षे सलग रहिमतपूरचे न नगरपालिकेवर वर्चस्व मिळालेले हे नेतृत्व. या नेतृत्वाला पहिल्यापासून खरी साथ होती ती म्हणजेच अजितदादा पवार यांची. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हापासून ते आज अखेरपर्यंत सुनील माने यांची सत्ता ही रहिमतपूरच्या नगर परिषदेवर होती. मात्र गेला इतर इतिहास सांगण्यापेक्षा दोन हजार तेवीस साली अजित पवार यांनी शरद पवार यांच्याशी फारकत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एक गट वेगळा केला आणि दोन पवार वेगळे वेगळे आमनेसामने उभे राहिले. यावेळी सुनील माने यांच्यासमोर मोठा प्रश्न उभा राहिला की नक्की आता कोणत्या पवारांना आपण साथ द्यायची. मात्र सुनील माने यांच्यासमोर अडचण होती ती म्हणजेच स्थानिक रहिमतपूर येथील गट टिकवण्याची, कारण माजी सहकार मंत्री माजी आमदार बाळासाहेब पाटील यांचा गटसुद्धा थेट रहिमतपूरमध्ये बऱ्यापैकी कार्यरत असल्यामुळं जर सुनील मानेंनी जर अजित पवार यांना जर पाठिंबा दिला असता तर त्यांची पार्टी दुभंगली असती. ही भीती मनात बाळगून सुनील माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार म्हणजेच बाळासाहेब पाटील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. मात्र हाच निर्णय सुनील माने यांचं राजकीय अस्तित्व कमी करण्यासाठी हा निर्णय खरं तर महत्त्वपूर्ण ठरला. कारण सांगण्याचा उद्देश असा आहे की दोन हजार तेवीस साली ज्या दिवशी अजित पवार यांनी वेगळा राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करण्याचा निर्णय घेला घेतला त्याचवेळी काही कार्यकर्त्यांनी नगरपालिकेवर अजित पवार आणि सुनील माने यांचे बॅनर लावले होते. मात्र रातोरात हे बॅनर काढण्यासाठी दबाव त्यांच्यावर निर्माण झाला कार्यकर्त्यांच्यावर आणि हे बॅनर काढलं. अर्थात जर सुनील मानेंनी त्याचवेळी दोन हजार तेवीस साली जर अजित पवार यांना पाठिंबा दिला असता तर आज सुनील माने हे खासदार दिसले असते. एकंदरीत म्हणजेच सुनील माने आणि अजित पवार यांचं नातं ही खूप मैत्रीचं, अनेक वर्षापासूनचं घट्ट मैत्रीचं आहे. अर्थात सुनील माने यांच्यासमोर सुद्धा अन अनंत अडचणी होत्या, मात्र सध्याचं काय परिस्थिती आहे, सुनील माने यांनी अनेक वेळा अजित पवार यांची भेट घेतली, मात्र कधीही त्याला त्यांनी दुजोरा दिला नाही. ही व्यक्तिगत भेट होती किंवा मैत्रीपूर्ण भेट होती असं त्यांचं नेहमी बोलणं होतं. मात्र औंध येथील कार्यक्रमाच्या वेळी सुनील माने यांनी अजित पवार यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. अर्थात हे निवेदन देताना त्यांचे कार्यकर्ते सांगतायत की हे निवेदन होतं की आम्ही उपोषण केलं, रस्त्याच रस्त्यासंदर्भातचं अडचणी असल्यामुळे हे उपोषणचे आम्ही अजितदादांना दिलं. मात्र खरं तर राजकारण करत असताना, मीडियाच्या समोर येत असताना या गोष्टी प्रकर्षानं जाणवल्या की सुनील माने हे काही दिवसामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. म्हणजेच काय, येत्या सहा ते सात दिवसामध्ये सुनील माने हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले दिसतील. अर्थात यामुळे होईल काय, तर संपूर्ण रहिमतपूरचं राजकारण हे बदलून जाणार आहे. सध्या भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत कराड उत्तरमध्ये, खासदार हे भाजपचं आहेत, सत्ता भाजपची आहे. यामुळं चित्रलेखा माने कदम या स्वतः आता सध्या इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत आहेत भाजपच्या वतीनं. त्यानंतर निलेश मानेंचा गट आहे आणि वासुदेव माने आहेत. म्हणजे समोर महायुतीचे तगडं आव्हान हे सुनील माने यांच्या समोर आहे. आणि याच परिस्थितीमध्ये सुनील माने यांनी जर अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश केला तर मात्र रहिमतपूर नगर परिषदेमध्ये तिरंगी लढत हे अटळ दिसतीये. म्हणजेच काय, माजी सहकारमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या मानणारा जो गट आहे म्हणजे अविनाश माने यांचे सहकारी आणि हा जो गट आहे तो बाळासाहेब पाटलांना सोडणार नाही. आणि सुनील माने यांचा जर अजित पवार यांच्यात गटात प्रवेश केला तर त्यांची पार्टीमध्ये उभी फूट पडेल. आणि तिसरं म्हणजे महायुतीच्या माध्यमातून ऑलरेडी सुनील माने यांचा विरोधक जो गट आहे म्हणजे चित्रलेखा माने कदम, निलेश माने आणि वासुदेव माने हे एकत्र येताना दिसतील. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामध्ये अजित पवार गटामध्ये जो सध्याचा गट आहे म्हणजे सचिन बेलागडे यांना यांचा जो गट आहे त्या गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाली दिसते. एकंदरीतच काय तर सुनील माने यांचा पक्षप्रवेशाचा टायमिंग चुकलेला आहे. दोन हजार तेवीस साली जर सुनील माने हे अजित पवार यांच्यासोबत असते तर नितीन काकांच्या ऐवजी आज सुनील माने हे खासदार दिसले असते. मात्र देर आहे दुरुस्त आहे हे राजकारणात होत राहतं खरं तर. या आणि महत्त्वाचं म्हणजे काय, सुनील मानेंच्या आणि अजित पवार यांच्या मैत्रीबद्दल जाता तास एक सांगतो की सातारा जिल्ह्यातील खास माणूस अजित पवारांचा म्हणजे सुनील माने. गेल्या अनेक वर्षापासून कोणतंही काम असू द्या, काही असू द्या किंवा कोणती राजकीय घडामोड असू द्या, सुनील मानेशी चर्चा केल्याशिवाय अजित पवार या ठिकाणी कुठलंही मुवमेंट करत नव्हत्या खरं तर. म्हणजे हे सुनील मानेंचं हे मैत्रीचं वैशिष्ट्य आहे त्या दोघांच्या. या मैत्रीचं रूपांतर आता सध्या एका राजकीय प्रवेशामध्ये होणार आहे आणि खात्रीलायक वृत्त आहे की सुनील माने त्यांचा गट किंबहुना वाठार जिल्हा परिषद गटातील आणि जवळच्या एकंबे जिल्हा परिषद गटात सुद्धा सुद्धा अनेक नेते मंडळी हे अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये प्रवेश करणार आहेत. आगामी काळात बरेचसे राजकीय घडामोडी घडतील, मात्र आजची लाईनअप एवढीच आहे की सुनील माने हे देर आहे दुरुस्त आहे अशा पद्धतीनं अजित पवार यांच्यासोबत जाणार हे निश्चित झालेलं आहे.